Good afternoon everyone, welcome back to our channel Worldflow फॅमिलीमध्ये तुमचं स्वागत आहे. सकाळ झालेली आहे, आमचा मॉर्निंगचा ब्रेकफास्टसुद्धा झाला. आता आमचा लंचचा प्लॅन चालू आहे. लंच श्रावण महिना असल्यामुळे मोस्टली घरचे लोक वांग्याचं भरीतच जेवणार आहे, पण मी स्पेशली आज खिमा आणि नॉनव्हेज बिर्याणी खाणार आहे. तर ती आता पप्पा घेऊन येतच आहे. त्यांच्या हॉटेलमध्ये खूप सुंदर खिमा आणि बिर्याणी बनते. It's non veg. तर मी त्याचा आनंद घेईल. त्यानंतर आम्ही प्रोबेबली शॉपिंगसाठी ट्रेंड्सला जाऊ. विका, ऋषुताई आणि अमित भाऊ हे त्या वेळेमध्ये तयार होतील. तेवढ्या वेळात आम्ही थोडी शॉपिंग करून परत. आणि आलेली आहे. ही खूप सुंदर बिर्याणी आणि व्हेज खिमा आहे, जो आपल्याच हॉटेलमध्ये बनतो.
काय? खिमा आहे, खिमा आहे.
हो, खिमाच म्हटलं ना मी? अच्छा, व्हेज खिमा म्हटलं का? Sorry, it's not veg keema, it's non veg keema. हा मटनचा खिमा, ही बिर्याणी, पोळी. तू पण?
नाही, मी नाही जेवत आहे, मला नाही जेवायचं.
मला वाढवून दे. Thank you so much. इकडे आल्यानंतर खातिरदारी इतकी होते की खूप छान वाटते.
तुला घरी पण देते हा मी वाढून.
<laughs> म्हणजे दीपाली इकडे आरामाला येते, पण मला असं वाटतं <laughs> माझाच आराम जास्त होतो. <laughs> Thank you.
Ziana, झोपायचं नाहीये, झोपायचं नाहीये तुला. ही आली इकडे पण ही झोपतच नाहीये मम्मा. हो. सो ई जियाना, जियाना थांब, तू ते नाही खायचं तू, तिला पोळी देऊन दे थोडेसे. सो प्रणव इथे जेवण करतोय because आमच्याकडे आतमध्ये इथे चालत नाही घरी, सो आम्हाला इथे बाहेर बसूनच खावं लागते. म्हणजे लहानपणापासूनच आहे की आम्ही आतमध्ये बसून कधीच खात नाही, स्पेशली नॉनव्हेज. घरी व्हेजच चालतं, नॉनव्हेज चालत नाही. Just because of my mom, <laughs> ती आम्हाला आतमध्ये खाऊ देत नाही. आणि स्वतः निघालेलो आहे मार्केटमध्ये जायला. ऋषू त्याला काही सामान घ्यायचं आहे. विकाचं काय नंदीबेल तुला डेकोरेट करायचं ना ताई, ते सामान घ्यायचं आहे तिला. आणि मग आम्ही ट्रेंड्समध्ये पण जाऊ, बघू काही नवीन कलेक्शन आलं आहे का इथे.
तर ट्रेंड्समध्ये आम्ही पोहोचलेलो आहे. आता फर्दर शॉपिंग आम्ही करू, बघू काय आवडतं काय नाही. मी पण माझ्यासाठी काही बघून घेतो. तसं जेव्हापासून जियाना झाली तेव्हापासून मी माझ्यासाठी खूप कमी घेतलेलं आहे, बट तरी ठीक आहे, काही आवडलं तर मी नक्की घेईन.
टी शर्ट बघू का रे?
बघ ना.
साईज कोणता लागेल तुम्हाला? एम.
शॉपिंग स्टार्ट झालेली आहे आणि दीपालीला शॉपिंग इतकी जास्त आवडते, मला असं कधी कधी वाटते की एक फॅशन स्टोअरसुद्धा ओपन करून घ्यावं, कारण तिला भरपूर प्रमाणात आवडते. तर बघू तिला आज काय गोष्टी मिळतात.
वर्षापासून कपडेच नाही घेतले. माझा प्रेग्नन्सी डिलिव्हरीवाला फेजमध्ये मी फक्त रोशिताचे कपडे घातलेले आहेत आणि आता असं झालेलं आहे की मी परत बॅक टू माझ्या साईजवर आलेली आहे, म्हणून मला घ्यावं लागत आहे आता.
तर आमची शॉपिंग आटोपलेली आहे. आता बिलिंग काउंटरवर आम्ही आलेलो आहे.
घेऊन देतो पाहिजे मग माझं बरोबर माझं प्रणवचं सामान करावं लागेल.
चला तर आमची शॉपिंग झालेली आहे आता. काय बोलत असतात ते माहीत नाही मला, पण नुसती बडबड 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 असते यांची. खूप काही गोष्टींचा स्टॉक बाकी असेल तर हे सगळे बोलत आहे. जवळ गेलं तरी काही त्यांचं लक्ष नसते. चला शॉपिंग आता आमची आटोपलेली आहे आणि आता आम्ही कारमध्येच हिला म्हटलं होतं की मला रसमलाई पाहिजे आणि रसमलाई माझ्याजवळ आली. जी डिमांड आहे ती फुलफिल होते.
सो आम्ही आता परत निघालेलो आहे. आम्ही आता आंबोरेला चाललो आहे पूर्ण फॅमिली आणि आणखी बघू मध्ये जर कुठले स्पॉट्स येईल तर आम्ही ते पण कव्हर करू. सो
तिथे एक सुंदर ब्रिज बनलेला आहे आणि तिथे इव्हिनिंगला लाईट शो पण होतो, but due to this weather we don't know तो लाईट शो तिथे राहील की नाही राहील. बट त्या ब्रिजवर आम्ही पूर्णपणे जाण्याचा प्रयत्न करू आणि तुम्हाला तिथनं जे काही गोष्टी आहेत त्या दाखवू. माझ्या मित्रांची सुद्धा भरपूर जणांची रिक्वेस्ट होती की प्रणव तिथे तू जा आणि सगळ्यांना दाखव, तर मी पूर्णपणे सगळ्या गोष्टी कॅप्चर करण्याचा तिथे प्रयत्न करेल. तर हा व्लॉग तुम्ही शेवटपर्यंत कंटिन्यू करा.
वैनगंगा रिव्हर.
ओव्हरफ्लो होते? नाही, ओव्हरफ्लो नाही होते ना?
ओव्हरफ्लो नाही, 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 पण छोट्या ब्रिजच्या जवळच आलेलं आहे पाणी.
किती जवळून आहे पण ते पाणी.
म्हणजे वरनं जाते.
नाही, ते वरून जात ना, 10 फूट वरून राहते या छोट्या ब्रिजच्या.
बापरे,
आताच तर ब्रिजच्या वर होता मागच्या महिन्यामध्ये.
हो.
ते अटकलेलं दिसत आहे.
आणि कमीत कमी 20 फूट खाली आहे बरं आणखी.
बाप,
खूप पाणी आहे.
यानाचा स्नॅक टाइम सुरू आहे.
इथे सगळ्यात मोठा डॅम आहे वर्ल्डमधला चायनाला.
ड्रायफ्रुटचे लाडू. काय झालं?
तर त्याचं पाणी थांबवलं आहे, कितीतरी कितीतरी गेट्स आहेत त्याला.
नाही खायचं?
त्याच्यामुळे पृथ्वीची कितीतरी रिसर्चही करत आहे. आम्ही जस्ट डॅम ह्या टॉपिकवर बोलत होतो.
ओके.
तर चायनामध्ये डॅम आहे सगळ्यात वर्ल्डमधला सगळ्यात मोठा डॅम. त्याच्यामुळे पृथ्वीची रिव्होल्युशन जी आहे, पृथ्वीची गोल फिरते, त्याची स्पीड कमी झाली त्या डॅममुळे.
ओके.
तो डॅम बघा, भेटला का?
आपण आता कुठे चाललोय? आपण रावणवाडी नाही जातोय ना?
आंबोऱ्याला चाललोय, आंबोरा ब्रिज.
आंबोराला जाऊ डायरेक्ट. ओके.
काय हवंय तुला?
नाही, ते नाही खायचंय तुला. तू खाल्लं ना तुझा लाडू?
केक नाही खायचं तू. हो हो.
तर आम्ही इथे पोहोचलेलो आहे जस्ट. ही कोणती नदी आहे?
वेदगंगा.
नाही, आंबोऱ्याची नदी
वैनगंगाच.
आंबोरा, पाच
आहे.
पाच नद्या.
नद्यांचा संगम आहे इथे.
इथे पाच नद्यांचा संगम आहे, तुम्ही इकडे बघू शकता. आम्ही जर वर गेलो तर नक्की तुम्हाला तिथनं दृश्य दाखवूच.
वरती दाखव.
ही प्लेस आहे जिथे आम्ही पोहोचलेलो आहे. हा आंबोराला एक ब्रिज आहे आणि it is around 150 meter above. तर आणि तिथनं वर ग्लासचं कवरिंग आहे आणि त्याच्यामधनं आपण खाली बघितलं तर तुम्हाला खालची स्ट्रीट आणि हा व्ह्यू सगळा दिसू शकतो. पाच नद्यांचा इथे संगम आलेला आहे, तर तुम्ही बघू शकता. सुंदर आणि वेदर पण अतिशय सुंदर आहे.
तूच बोल ना जियाना.
जियाना झोपलेली आहे. आम्हाला पोचायला अराउंड 45 मिनिट्स लागले. थोडा रोडमध्ये खराब होता तर त्यामुळे, बट जियाना तिची झोप प्रॉपर.
आता हिला असंच कॅरी करावं लागेल because हे नाही घेतलं ना, स्ट्रोलर नाही आणलंय आपण.
हां, स्ट्रोलर नाही आहे आमच्याजवळ, तर इथे लिफ्टची फॅसिलिटी आहे. 150 मीटर अबाव आहे. तर
आणि 50 रुपीज एंट्री फीस आहे तिथे.
चल,
24 फ्लोअरची बिल्डिंग आहे ही.
नदी कोणत्या पाच आहेत?
कणान आहे ना, नागनदी माहिती आहे. अजून वैनगंगा.
कनान, वैनगंगा, नागनदी आणि सूर नदी पण आहे ना?
बघू आपण ते गुगलवर.
अच्छा, तर ते <laughs> एक वेळा नद्यांचं काही कन्फर्म नाही आहे, बट पाच नद्यांचा संगम आहे आणि
पण पाच नद्यांचा संगम आहे. इथे भरपूरसे गावं होते, त्यांनी ते सगळं म्हणजे हे केलं, त्या लोकांना दुसऱ्या ठिकाणी जागा दिली राहायला.
अच्छा, पुनर्वसन झालेलं आहे.
हा, काय झालेलं आहे?
पुनर्वसन म्हणतात त्याला. <laughs>
पुनर्वसन असे शब्द तर मीच फर्स्ट टाइम ऐकते माहितीये तुझ्या तोंडातून.
बघू शकता. इथे सोलर पॅनल सुद्धा लागलेले आहे, तुम्ही इथे बघू शकता. आणि टू जनरेट इलेक्ट्रिसिटी, आणि तेच इलेक्ट्रिसिटी आपण इथे लाइटिंगसाठी सुद्धा यूज करतो.
हो, ऑनलाईन करा ते तर उत्तम होईल.
तिकीट 50 रुपये तिकीट आहे आणि इकडे लिफ्ट तुम्हाला मिळून जाईल. गर्दी आहे आज विकेंड असल्यामुळे. सांग ना.
हां, सो इथनं लिफ्ट आहे वर जायला आणि मागे हा व्ह्यू बघू शकता तुम्ही.
वर पोहोचलेलो आहे. मे बी अराउंड 150 मीटर आम्ही अबाव आहे फ्रॉम ग्राउंड. आणि
आणि ते इथे आल्याबरोबर तुमची तिकीट चेक करतात आणि वेळ लिहून घेतात त्या तिकीटवर, because इथे 15 मिनिट्सच अलाउड आहे इथे राहणं.
कारण एक्झॅक्ट
15 मिनिट्स झाले की ते तुम्हाला लगेच खाली पाठवतील. I guess इथे 15 ऑगस्टचं डेकोरेशन वगैरे करून ठेवलं होतं त्यांनी.
आम्ही लिफ्टने आता खाली उतरलेलो आहे. दीपाली, रोशुताई, मम्मी हे स्टेअर्सनी उतरले. थोड्या फिटनेस पर्स्पेक्टिव्हनी त्यांनी विचार केला. क्लाउड्स आलेले आहेत आणि ही बघा स्ट्रीट. आणि आम्ही इथे गेलेलो होतो वर.
इकडे आहे ना गाडी.
गाडी इकडे आहे ना?
गाडी इकडे आहे.
तर कसा वाटला तुम्हाला स्टेअर्सचा एक्सपिरियन्स?
खूपच सुंदर. स्टेअर्स, अरे इतकं सुंदर व्ह्यू दिसत होता पूर्ण असा असा दिसत. मी घेतले व्हिडिओज, फोटोज. खूप सुंदर view होता.
तर हा स्ट्रीट आहे बघा, पूर्ण लाईट्स ऑन झालेले आहेत आणि अतिशय सुंदर हा व्ह्यू आहे. थोडं पावसाचं वातावरण सुद्धा झालेलं आहे, तर प्रोबेबली पाऊस येईलच. आणि आमचं योग्य वेळेवर हे पाहून झालेलं आहे. आता आम्ही टेम्पल साईडला जाऊ प्रोबेबली, बघू. आता आम्ही आमच्या कारच्या दिशेने जातोय.
वीकेंडला सोडून तुम्ही बाकी दिवसाला इथे येऊ शकता. समोर जी गर्दी बघतायत, हे जर तुम्हाला अवॉइड करायचं असेल त्यासाठी विकेंडला तुम्ही अवॉइड करा, because इथे रोडचं पण काम जास्त चालू, जोरावर चालू आहे.
वन वे आहे फक्त, त्यामुळे गर्दी भरपूर आहे. आणि यायच्या वेळेस इतकी काही गर्दी नव्हती, कारण सगळे येणारे होते, आता जाणारे पण आहेत ना, त्यामुळे भरपूर प्रमाणात गर्दी आहे.
इथनं भंडारा 2 किलोमीटर आहे आणि आमची गाडी पंक्चर झालेली आहे.
हा, तेच तर म्हटलं.
काय स्टेफनी?
हे वरून पडते खाली, पण पहिले जॅक लावून टाकू म्हटलं.
ओके. टायर चेंज झालेला आहे.
टायर आपला चेंज झालेला आहे आता आमचा. आणि ही माझा दुसरा अनुभव होता, असा थोडा अनुभव होता टायर चेंज करण्यामध्ये, तर तो कामात आला. केक घेतलेला आहे, रोशुताईचा बर्थडे झालेला आहे. ताईचा बर्थडे हा आज आम्ही सेलिब्रेट करू.
तिचा पण 35th birthday आहे.
तिचा पण 35th बर्थडे आहे.
रोशुताईचा.
केक फ्लोअरमधनं आम्ही केक घेतलेला आहे.
इथे ना भंडाऱ्यात सगळ्यात बेस्ट केक्स म्हणजे इथेच मिळतात.
इथे अनेक
To you, happy birthday to you, happy birthday dear Roshu, happy birthday to you.
Happy birthday. Thank you, thank you. शी, खूप कमी बजेटमध्ये.
फोटो काढतो ना तुमचा, पोच द्या ना, फोटो काढतो.
जिजूचं बजेट खूप कमी आहे वाटतं या वर्षी.
चला तुम्ही चला आता.
तुला नाही भेटणार आहे बेटा. हा.
मस्त कुठे तुमच्या नाही ते नाही.
बॉल चला, बॉल चला. आली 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 आली.
सो इथे आईस्क्रीम पार्टी सुरू आहे आता आफ्टर बर्थडे.